दशक तेरा समास एक. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, आत्मानात्मविवेक करावा, त्याचे विवरण करावे आणि जीवामध्ये दृढ धरून ठेवावा. आत्मा कोण, अनात्मा कोण त्याचे विवरण करावे. आता निरूपण सावधपणे ऐका. चारी वाणी चारी खाणी मिळून चौऱ्याऐंशी लक्ष जीवयोनी आहेत. नाना प्रकारची शरीरे सृष्टीमध्ये दिसतात. यामध्ये आत्मा कोणता ते निश्चयाने शोधून काढावे. जो दृष्टीमध्ये पाहतो, श्रवणात ऐकतो, रसनेमध्ये स्वाद घेतो, घ्राणामध्ये वास घेतो, सर्वांगी तोच स्पर्शतो, वाचेमध्ये शब्द जाणून बोलतो, सावधान आणि चंचळ सकळ इंद्रियद्वारा एकटाच चालतो, पाय हलवतो, हात हलवतो, भुवया खालीवर करतो, डोळे झाकतो, संकेत खुणा बोलवतो तो आत्मा. धीटपणे वागतो, खोकवतो, ओकवतो, अन्न जेवतो, उदक सेवतो तो आत्मा. मळमूत्र त्यागतो तो आत्मा. प्रवृत्ती निवृत्तीचे विवरण करतो तो आत्मा. आनंद, विनोद, चिंता, उद्वेग, छाया, माया, ममता, जीवित्वे पावे नाना व्यथा तो आत्मा. पदार्थाची आस्था धरतो, जनी बरे वाईट करतो, आपल्या लोकांना राखतो, परक्यांना मारतो तो आत्मा. येतो जातो, देहात वर्ततो, हसतो, रडतो, पस्तावतो, समर्थ होतो, करंटा होतो, विद्यावंत होतो, न्यायवंत होतो, उद्धट होतो तो आत्मा. विद्या कुविद्या दोन्हीकडे आनंदरूप वावरतो. पोथी वाचे, अर्थ सांगे, ताळ धरी, गाऊ लागे, उगीच वादविवाद करतो तो आत्मा. देहात जर आत्मा नसेल तर देहाचे प्रेत बनते. देहाच्या संगामुळेच आत्मा सर्व काही करतो. एकाशिवाय एक कामास येत नाही. देह अनित्य, आत्मा नित्य, हाच नित्यानित्य विवेक आहे. अवघे सूक्ष्माचे कृत्य हे ज्ञानी लोक जाणतात. पिंडी जो देहधर्ता तो जीव, ब्रह्मांडी देहधर्ता शिव. विराट, हिरण्यगर्भ, अव्याकृत, मूळ प्रकृती या चार देहांनी ईश्वर सर्व विश्वाला धारण करतो. त्रिगुणांच्या पलीकडील ईश्वर अर्धनारी नटेश्वर सकळ सृष्टीचा विस्तार तिथून झाला. स्त्री पुरुष तेथे नाही. थोडेसे चंचळ रूप मात्र प्रत्ययाला येते. मुळापासून शेवटपर्यंत, ब्रह्मापासून मुंगीपर्यंत सगळे देहधारी आहेत. त्याला अनुसरून शहाण्या माणसांनी नित्यानित्य विवेक करावा. जड आहे तितके अनित्य आहे, सूक्ष्म तितके नित्य. यापेक्षाही खोलात शिरून पुढे नित्यानित्य विवेक कसा करावा हे सांगितले आहे. स्थूळ सूक्ष्म ओलांडले, कारण महाकारण देह मागे टाकायचे, विराट हिरण्यगर्भ तेही ओलांडले. अशा रीतीने वृत्ती सूक्ष्म विशाल होत अव्याकृत मूळ प्रकृतीशी जाऊन बसते. पण त्या वृत्तीचीही निवृत्ती व्हायला पाहिजे. या समासात जो आत्मा अनात्म विचार सांगितला त्यायोगे चंचळ आत्मा प्रत्ययाला आला. पुढे सारासार विचार सांगितला आहे. दशक तेरा समास एक समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. दशक तेरा समास दोन. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, सारासार विचार ऐका. या जगतात सार काय असार काय ते विवेकाने ओळखावे. दिसेल ते नासेल, येईल ते जाईल. जे असतची असेल ते सार. मागे आत्मानात्म विवेक बोलला, अनात्मा ओळखून सांडला, आत्मा जाणता जाणता मूळचा मूळतंतू लागला. मुळी जी वृत्ती राहिली आहे त्याची निवृत्ती झाली पाहिजे. नित्यानित्य विवेक केला, आत्मा नित्य म्हणून निवडला, पण तिथून निराकारात जावे हा हेतू उरतोच. हेतू म्हणजे चंचळ, निर्गुण म्हणजे निश्चळ. जे येते ते जाते. सारासार विचार करता हे कळते. चळे म्हणून चंचळ, चळत नाही म्हणून निश्चळ. निश्चळ निश्चयाने चंचळ उडते. ज्ञान आणि उपासना दोन्ही एकरूप होतात. उपासनेमुळे जगाचा उद्धार होतो हे खरे. द्रष्टा, साक्षी, जाणता, ज्ञानघन, चैतन्य सत्ता, ज्ञान, देव ही सगळी अंतरात्म्याचीच नावे आहेत. ज्ञानाचे विज्ञान होते. अशा प्रकारे चंचळ अवघे नासते. चर्मचक्षूंनी अनुभव घेणे देहबुद्धीची भूमिका, ज्ञानचक्षूंनी अनुभवणे ही आत्मबुद्धीची भूमिका. परंतु मीपणाचा त्याग केल्यावाचून कोणालाही ब्रह्मस्वरूप होता येत नाही. म्हणून साधकाने मीपणाचा निःशेष त्याग करावा. मौन्यगर्भ म्हणजे शब्दातीत असणारे परब्रह्म अनुभवावे. चंचळ सर्व निघून गेले, निश्चळ परब्रह्म उरले तेच सार. आठवा देह मूळ माया, अष्टकाया निरसून गेल्यावर ब्रह्मरूपाचा अनुभव घ्यावा. साधू कृपाळूपणे उपाय सांगतात, ते ब्रह्म तूच आहेस. साधकाने सारासार विचार करावा. संगत्याग झाला की केवल ब्रह्म उरते. साधकाची वृत्तीशून्य अवस्था होते. परब्रह्म तापेना, निवेना, उजळेना, काळवंडेना, डहुळेना, निवळेना, दिसेना, भासेना, उपजेना, नासेना, येईना, जाईना, भिजेना, वाळेना, विझेना, जळेना, ज्याला कोणीच नेईना, सदैव सन्मुख चोहीकडे, ज्याच्या ठिकाणी सर्व दृश्याचा भास नाहीसा होतो, तो अशा निर्विकारी परब्रह्माशी तदाकार होतो, तो साधू धन्य होय. स्वतः कल्पनातीत होऊन निर्विकल्प ब्रह्मामध्ये लीन होतो तोच संत म्हणून ओळखावा. बाकी सर्व भ्रमरूप आहेत. खोटे सांडून खरे घ्यावे, असार सांडून सार घ्यावे. जाणता जाणता जाणीव जाते.
आपली वृत्ती तद्रूप होते. आत्मनिवेदन भक्ती अशी आहे. भक्ती आणि मुक्ती यांचे शब्दांनी वर्णन करावे. त्या शब्दांचा अर्थ ध्यानात घेऊन बुद्धीने आकलन करावे. त्यावर चिंतन करता करता मी पण नाहीसे झाले की तद्रूपता साधते. परब्रह्म सद्रूप चिद्रूप आहे. त्याच्याशी आपले स्वरूप तद्रूप आहे. सर्व तत्वांचे निरसन झाल्यावर आपले स्वरूपही अरूपच आहे असा अनुभव येतो. दशक तेरा समास दोन समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. दशक तेरा समास तीन. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, ब्रह्म सगळीकडे गच्च भरून राहिले आहे, पोकळ आहे, आकाशाहून विशाल आहे, निर्मळ निश्चळ निर्विकारी आहे. असेच कित्येक काळ असता विश्वनिर्मितीचा आरंभ झाला. त्याचे मूळ सावधपणे ऐका. परब्रह्म निश्चळ असता तेथे चंचल संकल्प उठला, त्याला आदिनारायण असे म्हणतात. मूळ माया जगदीश्वर यांना षड्गुणेश्वर म्हणतात. अष्टधा प्रकृतीचा विचार इथेच आरंभ होतो. अलीकडे गुणक्षोभिणी, तिथे त्रिगुणांनी जन्म घेतला. मूळ ओंकाराची मांडणी तिथूनच होते. अकार उकार मकार तीन मिळून ओंकार. पुढे पंचभूतांचा विस्तार विस्तारला. अंतरात्म्याला आकाश म्हणतात. त्यापासून वायू जन्मतो. वायूपासून तेज जन्मले. वायूच्या घर्षणाच्या मुळे उष्णतेमुळे अग्नी पेटतो. सूर्यबिंब तेथे प्रगट होते. जो थंड वारा वाहतो त्यामधून पाणी निर्माण होते. पाणी आळून पृथ्वी तयार होते. पृथ्वीच्या पोटी कोट्यावधी बीजे असतात. त्यांची पाण्याशी गाठ पडली की अंकुर फुटतात. पत्रे, पुष्पे, फळे, नाना धान्ये तिथून निर्माण झाली. अन्नापासून रेत झाले. रेतापासून प्राणी निपजतात. अंडज, जारज, स्वेदज, उद्भिज हे चारही प्रकारचे जीव प्राणी पृथ्वी व पाणी यांच्यापासून निपजतात. असे हे सृष्टीरचनेचे मोठे कौतुक आहे. चारी खाणी, चारी वाणी, चौऱ्याऐंशी लक्ष जीवयोनी, तिन्ही लोक, सारे पिंड ब्रह्मांड अशा प्रकारे निर्माण झाले. मुळातील अष्टधा प्रकृती, तिच्यातील पंचमहाभूतांमध्ये पाणी असते. त्या पाण्यापासून सारे जीव जन्मतात. पण आपली प्रचिती पाहिजे. प्रपंच असो वा परमार्थ, दोन्हीकडे प्रचितीला महत्त्व आहे. मुळापासून शेवटपर्यंत सगळे आत्मारामच करतो. तो घडवून आणतो तसाच सगळ्याचा उलगडा करतो. दशक तेरा समास तीन समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. दशक तेरा समास चार. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, पृथ्वीचा अंत होईल, पंचभूतांचा कल्पांत मांडेल असा समाचार शास्त्रात सांगितला आहे. एकशे शंभर वर्षे अनावृष्टी होईल. त्यांनी सर्व सृष्टी जळेल. बारा कलांनी सूर्यमंडल तापेल. किरणांपासून ज्वाळा निघतील.
शंभर वर्षे पृथ्वीचे दहन होईल. त्या ज्वाळा शेषापर्यंत जातील. त्यामुळे शेष विष ओकेल. त्या विषाच्या ज्वाळांनी पाताळलोक भस्म होईल. महाभूते खवळतील. अकरा रुद्र खवळतील. बारा सूर्य कडाडतील. सर्व पावक मात्र एकवटतील. वायू विजांचे तडाखे बसतील. त्यामुळे पृथ्वी तडकू लागेल, फुटू लागेल. ब्रह्मांडाच्या पेटलेल्या भट्टीत पृथ्वी जळून जाईल. नंतर महावृष्टी होईल. त्यामध्ये पृथ्वीची राख चटकन विरून जाईल. शेष, कूर्म, वराह गेल्यावर पृथ्वीचा आधारच तुटेल. मग सर्वत्र मेघ बरसतील. प्रलय होईल. सात समुद्र सपाटून वाढतील. ते पाणी आवरणोदकापर्यंत वाढते. सगळे जलमय झाल्यावर प्रलय अग्नी खवळतो. ब्रह्मांडासारखा तप्त गोल सगळा जलसमूह शोषून घेतो. एवढी आग भडकते की त्या आगीला प्रलयकाळाचा वायू झडपतो. मग प्रलयाग्नी विझतो. वायू प्रबळ होतो. तो आकाशाच्या पोकळीत नाहीसा होतो. अशा रीतीने पंचभूतांचा पसारा संपतो. अंतरात्मा आणि मूळ माया यांना त्यांचा विसर पडतो. मग कोणताही निर्मित पदार्थ उरण्यास जागा उरत नाही. जड व चंचल नाहीसे झाल्यावर फक्त शाश्वत परब्रह्म उरते. दशक तेरा समास चार समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. दशक तेरा समास पाच. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, एकदा दोघे जण अनासक्तपणे जगात फिरत होते. कालक्रमणा व्हावी म्हणून एकाने दुसऱ्याला कथा सांगायला सुरुवात केली. पण कथा एकाग्र चित्ताने ऐकायला हवी असे त्याने सांगितले. स्त्री पुरुषांचे म्हणजे नवरा बायकोंचे जोडपे होते. त्यांची उभयतांमध्ये खूप प्रीती होती. दोघे एकरूपच होते. असा काही एक काळ लोटला. त्यांना एक पुत्र झाला. तो चांगला कार्य करणारा होता. पुढे त्यालाही एक कुमार झाला. तो बापापेक्षा उतावीळ होता. त्याने उदंड व्याप केला. त्याला पुष्कळ कन्यापुत्र झाले. नाना प्रकारचे पुष्कळ लोक निर्माण केले. त्याचा मोठा मुलगा अज्ञानी व रागीट होता. कोणी चुकले तर तो संहार करायचा. पिता उगाच बसला. त्याच्या लेकानी म्हणजे विष्णूनी खूप व्याप केला. तो सर्वज्ञ, जाणता आणि सर्वात मोठा होता. नातू ब्रह्मदेव अर्धाच जाणता होता. पणतू रुद्र नेणता होता. तो भयंकर रागीट असल्याने संहार करण्यास तयार होता. मुलगा सगळ्यांचे पालनपोषण करतो. नातू परस्पर मिळवून खातो. पणतू चुकल्यावर संहार करतो. या कुटुंबाचा फार मोठा विस्तार झाला. असा आनंदरूप पुष्कळ काळ गेला. विस्तार मोजता येणार नाही इतका वाढला. वडिलांना कोणीच मानेनासा झाला. आपापसात संशय निर्माण झाला. घरकलह उदंड लागला. कित्येक संसार झाला. कुटुंब संस्था विघटित होऊ लागली. कित्येक संहार झाला. कुटुंब संस्था विघटित होऊ लागली. सगळे अज्ञानी झाले. मग अवघेच संहारले. जसे यादव उन्मत्तपणे निमाले. बाप, लेक, नातू, पणतू सगळ्यांचा निपात झाला. त्यांचे मुली मुलगे, त्या मुलाबाळांचे हेतू, त्यांची जीवनकथा यापैकी काहीही यत्किंचित शिल्लक उरले नाही. अशा कहाणीचे विवरण जो करेल तो जन्ममरणापासून सुटला. श्रोता वक्ता म्हणजे सद्गुरू व शिष्य प्रचितीने धन्य झाले. अशी आमची कहाणी सरो, तुमच्या अंतरी भरो. समर्थ म्हणतात, चुकत माकत जसे आठवले तसे बोललो. श्रोत्यांनी न्यूनपूर्ण क्षमा केले पाहिजे. अशी कहाणी जे लोक विवेकाने ऐकतात तेच जगाचा उद्धार करतात. जगदोद्धाराचे लक्षण काय याचे विवेचन केले पाहिजे. सारासाराच्या विचारातून सार निवडून बाजूस काढणे याचे नाव निरूपण आहे. निरूपण ऐकावे, प्रत्यक्ष अनुभव घेऊन समजून घ्यावे, अष्टदेह विवरून पाहावे. अशा रीतीने कहाणी समजता समजता संपूर्ण संदेहरहित होऊन जावे. साररूप ब्रह्म हाती लागल्याने संपूर्ण समाधान मिळते. ज्या ठिकाणी तत्वांची गडबड आहे, गोंधळ आहे, तिथे निवांतपणा कसा असेल? ज्याला समाधान हवे त्याने या गोंधळाच्या पलीकडे राहणे आवश्यक आहे. असे जे सूक्ष्म विवेचन आहे ते पुन्हा स्पष्ट करून समजून घ्यावे. पुढे लघुबोध सांगणार आहे, तो लक्ष देऊन ऐकावा. दशक तेरा समास पाच समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. दशक तेरा समास सहा. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, ज्यांना पंचतत्वे म्हणतात त्यांची नावे शिकून घ्यावी. स्वानुभवाने त्यांची रूपे जाणावी. यात शाश्वत कोण, अशाश्वत कोण त्याचे विवरण करावे. पृथ्वी, आप, तेज, वायू व आकाश ही पंचतत्वांची नावे आहेत. आता त्यांचे स्वरूप सांगतो. पृथ्वी म्हणजे धरणी, आप म्हणजे पाणी, तेज म्हणजे अग्नी, सूर्य व तेजयुक्त पदार्थ समजावे, वायू म्हणजे वारा, आकाश म्हणजे सर्व पैस. आता शाश्वत काय याचा मनात विचार करावा. भात शिजला की नाही ते पाहायला जसे एकच शीत दाबून पाहतात तसे थोड्या अनुभवाने पुष्कळ जाणावे. पृथ्वी रचते खचते हे तर प्रत्ययास येते. नाना रचना सृष्टीमध्ये होतात जातात, म्हणून रचते ते खचते. आप आटून जाते, तेज प्रगटून विझून जाते, वारा वाहतो थांबतो, आकाश नाममात्र आहे. विचार करता तेही राहत नाही. एकूण काय तर पंचभौतिक कायम टिकणारे नाही. शाश्वत आत्मा निराकार सत्य जाणावा. तो आत्मा कोणाला कळत नाही. ज्ञानाशिवाय त्याचे आकलन होत नाही. म्हणून संतांकडे जावे. त्यांना आत्मा कसा ओळखावा ते विचारावे. संत म्हणतात, आत्मा अविनाशी आहे. जन्म मृत्यू आत्म्याला बोलूच नये. निराकारात आकाराचा भास होतो आणि आकारात निराकाराचा भास होतो. म्हणून निराकार आणि आकार एकमेकांपासून विवेकाने वेगळे करावे. निराकार जाणावा नित्य व आकार जाणावा अनित्य, याला नित्यानित्य विचार म्हणतात. सारासार विचार शोधून पाहावा. पंचभौतिक माईक परंतु अनेक भासते. आत्मा एकच, तो सर्व विश्व व्यापून आहे. चारही भूतांमध्ये आकाश व्यापून असते पण लक्षात येत नाही. त्याचप्रमाणे आकाशात आत्मस्वरूप अगदी दाट भरलेले आहे. निश्चयाने सूक्ष्म विचार पाहिल्यास आकाश व परमात्म वस्तू यात भेदच नाही. आकाश आपल्याला भासते म्हणून स्थलकालाच्या उपाधीने आवरलेले आहे. ही उपाधी बाजूस सारली तर ते अतिंद्रियच असते.
जे अनुभव घेण्यास गेले असता अविनाशी राहते ते ब्रह्म होय. मनन आणि निदिध्यासाने अनुभवाच्या कक्षेत आणावे. परमात्मस्वरूप निराकार आहे. आता आपण कोण हा विचार केला पाहिजे. देहास अंत झाला की वायू देह सोडून जातो. देहावेगळा वायू काही करू शकत नाही आणि वायूशिवाय देह काही करू शकत नाही. वरवर पाहता माणूस दिसतो, पण विचार करून पाहता काहीच नाही. अभेदभक्तीचे लक्षण असे ओळखावे. करता आपण म्हणावे तर आपल्या इच्छेसारखे व्हायला पाहिजे, नाहीतर मी करता म्हणणे व्यर्थ मानले पाहिजे. आपण जर करता नाही तर भोगता पण नाही. सूक्ष्म विचार करील तर त्याला आकलन होईल. अविचार आणि विचार जसा प्रकाश व अंधार. विकार आणि निर्विकार दोन्ही एकदम भिन्न आहेत. जिथे सारासाराचे सूक्ष्म मनन नाही तिथे परमार्थ काहीच नाही. जे खरे स्वरूप आहे त्याची कल्पना येणे तेथे शक्य नाही. जो जन्मांध आहे त्याला नाना प्रकारच्या रत्नांची परीक्षा करता येणे शक्य नाही. म्हणून जो ज्ञाता निर्गुणाशी अनन्य आहे तो धन्य होय. संपूर्ण आत्मनिवेदन आत्मनिवेदन यामुळे तो मोठा श्रेष्ठ पुरुष म्हणून मान्यता मिळवतो. दशक तेरा समास सहा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. दशक तेरा समास सात. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, निर्मळ निश्चळ निराभास परमात्म वस्तूला फक्त आकाशाचाच दृष्टांत देता येतो. आकाश म्हणजे अवकाश, पसरलेला पैस. आधी पैस मग पदार्थ याचा यथार्थ प्रत्यय येतो. ब्रह्म म्हणजे निश्चळ अंतरात्मा चंचल. आकाशात जसा वायू तसा ब्रह्मामध्ये अंतरात्मा. रिकाम्या घड्यामध्ये आकाश भरून असते. घड्याची काहीही हालचाल झाली तरी आकाश निश्चळ असते. पण त्यात पाणी भरले तर त्या पाण्याच्या उपाधीमुळे आकाशाचे प्रतिबिंब घड्याच्या हालचालीने हलताना दिसते. जाणीवरूप अंतरात्मा त्या प्रतिबिंबाप्रमाणे चंचल आहे. त्याचप्रमाणे ब्रह्म एकच आहे, पण अविद्येच्या उपाधीने ते अंतरात्म्याच्या रूपाने चंचल भासते. जे जे उत्पन्न झाले ते ते सर्व भूत होय. उत्पन्न होते ते नाश पावते. जे येते जाते ते सर्व चंचल होय. अविद्या जड, अंतरात्मा चंचल. जड म्हणजे कापूर आणि अंतरात्मा म्हणजे अग्नी. कापूर पेटला की दोन्ही जळून खाक होतात. ब्रह्म व आकाश निश्चळ वर्गातील आहेत. आत्मा व वायू चंचल वर्गातील आहे. खऱ्या खोट्याची परीक्षा परीक्षक करतात. जड अनेक आहे, सूक्ष्म आत्मा एकच आहे. ही धारणा होणे याचे नाव आत्मानात्मविवेक. त्या आत्म्याला जगास चालवणारा जगन्नायक म्हणतात.
जड सारे अनात्म, त्यास अंतरात्मा चेतना देतो. सर्व जडामध्ये राहून त्यास चेतना देतो म्हणून त्यास सर्वात्मा म्हणतात. पण सर्व मिळून चंचल आत्माच आहे. निश्चळ आत्मा नाही, निश्चळ परब्रह्म नाही. आत्मानात्मविवेक करून मग सारासार विचार करून प्रकृतीचा संहार घडतो. मग दृश्य विश्व असून देखील नसल्यासारखे होते. अध्यात्मश्रवणाने अंतरात्मा निर्गुण ब्रह्मस्वरूपामध्ये अंतर्धान पावतो. वर चढणारा अर्थ उदय पावला की अंतरात्मा वर चढतो, सूक्ष्माकडे जातो. स्थूलाकडे ओढणारा अर्थ प्रगट झाला की खाली येतो. स्वतः अधिकाधिक स्थूल होतो. अर्थासारखा आत्मा होतो. निस्संदेह अर्थ चालला की आत्मा निस्संदेह झाला. अनुमानार्थी अनुमानरूप झाला. म्हणून उत्तम मार्ग धरावा. म्हणून सर्व सोडून देवाला शोधावे असे भगवंतांनीच सांगितले आहे. नाना सुखे देवानी केली पण लोक त्याला चुकले. म्हणून नाना दुःख भोगावी लागतात. शहाण्यांनी असे करू नये. देवाचा शोध करण्यासाठी ब्रह्मांड पालथे घालावे. ब्रह्मांडाच्या पलीकडे जावे. ज्याला मुख्य देव हस्तगत झाला त्याला काही कमी पडत नाही. विवेकाला सोडून लोक अविवेकी होतात. विवेकाचे फळ सुख तर अविवेकाचे फळ दुःख होय. कर्त्यासी ओळखावे यास विवेक म्हणावे. विवेक सांडिता परम दुःखी व्हावे लागते. शहाण्या माणसाने आपले हित साधण्यास चुकू नये. दशक तेरा समास सात समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. दशक तेरा समास आठ. जय जय रघुवीर समर्थ. श्रोत्यांनी वक्त्याला प्रश्न विचारला की ही सगळी सृष्टी ब्रह्मांड कोणी रचले, याचा कर्ता कोण आहे? सभेमधील एकाहून एक हुशार लोक उत्तरे देऊ लागले. एक म्हणती कर्ता देव. दुसऱ्याने विचारले हा देव कोण आहे? प्रत्येक जण आपापली उपासना श्रेष्ठ मानतो. कोणी म्हणती कर्ता देव मंगळमूर्ती. एक म्हणती सरस्वती सर्व करते. एक म्हणती भैरव, एक म्हणती खंडेराव, वीरदेव, नरहरी, बनशंकरी, नारायण, नरहरी, श्रीराम, श्रीकृष्ण, भगवंत, पांडुरंग, झोटिंग, श्रीरंग, मुंजा, अग्नी, सूर्य, लक्ष्मी, मारुती, धरित्री, वामन, भार्गव अशी अनेक नावे श्रोत्यांनी घेतली. जो ज्या देवाला मानतो त्या देवाला कर्ता म्हणतो. अनेक देवांना मानणाऱ्या अनेक लोकांचा गोंधळ काही कमी होत नाही. आता श्रोत्यांनी सावधान व्हावे असे समर्थ म्हणतात. कर्ता जो करतो ते कर्म कर्त्याच्या पूर्वी आढळायला नको. केले ते पंचभौतिक आहे. ब्रह्मादिक ही पंचभौतिक आहेत. भूतांशांनी पंचभौतिक केले असे काही घडत नाही. पंचभूतास वेगळे करावे, मग कर्त्यास ओळखावे. पण पंचभूताहून जे वेगळे ते निर्गुण.
तेथे कर्तेपणा येत नाही. निर्विकारास विकार कोण लावू शकेल? निर्गुणास कर्तव्य घडत नाही आणि सगुण झालेलेच आहे. त्यामुळे आता कर्तव्यता कोणाकडे? लटक्याचा कर्ता कोण हे विचारणेच अप्रमाण आहे. येथे कर्ताच दिसेना. दृश्य हे खरे नाही म्हणून वक्ता म्हणतो, अरे विवेकाने पाहावे म्हणजे बरे. आपल्या अंतर्यामी प्रचिती आली पाहिजे. श्रोत्यांनी प्रश्न केला, देहामध्ये सुखदुःखाचा भोक्ता कोण? याचे उत्तर पुढच्या समासात दिले आहे. दशक तेरा समास आठ समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. दशक तेरा समास नऊ. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, आत्म्यास शरीराच्या योगाने उद्वेग, चिंता करावी लागते. शरीर योगानेच आत्मा जगतो हे तर प्रगटच आहे. देहाने जर अन्न खाल्ले नाही तर आत्मा कदापि जगणार नाही. आत्म्याशिवाय देहाला चैतन्य नाही. एका वेगळे एक केले तर दोन्ही निरर्थक होते. दोघांच्या योगाने कार्य चालते. देहाला चेतना नाही आणि आत्म्याला पदार्थ <coughs> उचलता येत नाही. उत्तम द्रव्य देह खातो. देहयोगाने आत्मा भुलतो. आत्मा स्वप्नावस्थेत जातो पण देहामध्येही असतो. तो झोपेत शरीर खाजवतो. देहाने विष घेतले तर आत्मा निघून जातो. वाढणे मोडणे आत्म्यास आहे. सुख दुःख देहाच्या गुणामुळे नाना प्रकारांनी आत्म्यास घडते. प्राणी अन्न खातो, प्राणी पाणी पितो, <coughs> त्याचा अन्नरस तयार होतो. त्या अन्नरसाला वायू प्रवाहित करतो. नाड्यांमधून जीवन धावते. जीवनामध्ये पवन खेळतो. त्या वायूबरोबर जीवात्मासुद्धा नाड्यांमधून संचार करतो. तहान लागली की आत्म्याला कळते, मग तो शरीर उठवून पाण्याकडे नेतो. मला पाणी पाहिजे असे देहाकडून बोलवतो. रस्ता नीट बघून शरीराला चालवतो. प्रसंगानुसार शरीर हलवतो. देहामध्ये सुखदुःख भोगता तो आत्माच आहे. आत्म्याशिवाय देह प्रेत होतो. मनामध्ये अनंत वृत्ती निर्माण होतात ते आत्मा जाणतो. जगामध्ये जितक्या व्यक्ती आहेत त्यांच्या अंतर्यामी जीवात्मा वास करतो. जगामध्ये जगदात्मा, विश्वामध्ये विश्वात्मा, अंतरात्मा अथवा सर्वात्मा नाना रूपे घेऊन सर्वांना चालवतो. वायूसोबत सुगंध, दुर्गंध, धूळ, शीत, उष्ण येते, पण कोणतीही गोष्ट वायूबरोबर कायम टिकत नाही. वायूपेक्षाही आत्म्याची चपळता अधिक आहे. कठीण पदार्थ मध्ये आला तर वायू अडतो, पण आत्मा त्याला भेदून पलीकडे जाऊ शकतो. आत्मा इतका कठीण आहे की त्याचा छेद करू शकत नाही. वायू झडझडा वाजतो, आत्मा कधी वाजत नाही. शरीराला बरे केले तर ते आत्म्याला पावते. शरीर योगाने आत्म्याचे समाधान झाले. देहावेगळे जर उपाय केले तर ते आत्म्याला पावत नाही. देहामुळेच वासनेचे समाधान होते. देहाशिवाय आत्म्याचे अडते. दोन्ही एक असता असंख्य गोष्टी होऊ शकतात. वेगळे असतील तर काहीच घडत नाही. दोघांचा संयोग असेल तर विवेकाच्या बळावर त्रैलोक्याचा ठाव घेता येतो. दशक तेरा समास नऊ समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.
दशक तेरा समास दहा. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, मण्यांच्या माळा असतात. मण्यांमध्ये दोरा ओवून माळा तयार करतात. दोऱ्यामुळे सगळे मणी नीट एकत्र राहतात. मण्यांमध्ये जसा दोरा ओवलेला असतो त्याचप्रमाणे आत्मा सर्व वस्तूंमध्ये ओवलेला असतो असे म्हणतात. पण दोऱ्याचा दृष्टांत संपूर्णपणे लागू पडत नाही. मणी दोऱ्याच्या साह्याने राहतात, पण दोरा मण्यांना व्यापून राहत नाही. देहामध्ये आत्मा राहतो, तो देहाचे सर्वांग व्यापून असतो. आत्म्याच्या ठिकाणी चैतन्य आहे, ते दोऱ्याच्या ठिकाणी नाही, म्हणून दृष्टांत आत्म्याला लागू पडत नाही. नाना वल्लींमध्ये जळाचा अंश, उसामध्ये रस, पण रस आणि उसाचं चिपाड एक नव्हेत. देहामध्ये आत्मा व देह अनात्मा, त्याहून परमात्मा श्रेष्ठ आहे. निरंजनास कोणतीच उपमा देता येत नाही. रायापासून रंकापर्यंत सगळीकडे एकच आत्मा आहे, पण प्रत्येकामध्ये आत्म्याचे सामर्थ्य वेगवेगळे असते. एकाच्या संगतीने मोक्ष मिळतो तर एकाच्या संगतीने नरक. साखर माती पृथ्वीच आहे, पण माती खाता येत नाही. सापाचे विष व पाणी दोन्ही आपाचीच रूपे आहेत, पण ते काही सारखे नव्हेत. पुण्यात्मा आणि पापात्मा दोन्हीकडे अंतरात्मा, म्हणून साधू आणि बोंदू दोघांना समान मानता येत नाही. त्यांना समान मानून मर्यादा मोडणे योग्य नाही. पाणी सगळे एकच आहे, पण ते पाहून ग्रहण केले पाहिजे. सरसकट अवघेच घेतले तर मूर्खपणा ठरेल. जीवनाचे झाले अन्न, अन्नाचे झाले वमन, परी वमनाचे भोजन करता येत नाही. म्हणून निंद्य ते सोडून द्यावे, वंद्य ते हृदयी धरावे. सत्कीर्तीने अवघे भूमंडळ भरावे. उत्तमाला उत्तमच मानवते, हीन माणसाला ते आवडत नाही. म्हणून देवाने करंटे लोक करून ठेवले. करंटेपण अवघे सांडावे, उत्तम लक्षण धरावे. हरिकथा, निरूपण, नीती, न्याय ही उत्तम लक्षणे आहेत. सर्वांचे मनोगत राखणे ही उत्तम विवेकाने वागण्याची किल्ली आहे. लोकांना हळूहळू पुण्यशील करावे. वेड्याला कधी वेडा म्हणू नये. कोणाचे वर्म कधी बोलू नये. लोकांचे मन व वागणे लहान मुलांप्रमाणे असते. त्यांच्याशी मुलांच्या मनोगताप्रमाणे बोलावे. अशा रीतीने लोकांना हळूहळू शिकवावे. प्रसंग ओळखून योग्य रीतीने वागावे. लोकांमध्ये वागण्याची अशी रीत ठेवली तरच निस्पृह महंताला पुढारीपणात यश येते. प्रत्येक प्राणीमात्राच्या अंतरंगी एकरूप व्हावे. दुसऱ्याचे मनोगत सांभाळून वागले तर एकरूपता वाढते. दुसऱ्याचे मनोगत भंग पावले तर संघर्ष निर्माण होतो. म्हणून दुसऱ्याचे अंतःकरण न दुखावता वागणारा महंत मोठा समजावा. मनोगत सांभाळले तर सारे लोक आपोआपच आकर्षले जातात. दशक तेरा समास दहा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.